एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर मांगवीरांचा महामोर्चा निघणार आहे. या महामोर्चाची तयारी करण्यासाठी नांदेड शहरातील मुक्ताई नर्सिंग कॉलेज, नालंदानगर, नांदेड येथे बैठक आयोजित केली. या बैठकीसाठी अण्णाभाऊ साठे क्रांती आंदोलनाचे नेते सतीश कावडे साहेब यांनी पुढाकार घेतला. या बैठकीला सतीश कावडे यांच्यासह मच्छिंद्र गवाले, शिवाजी सोनटक्के, यादवराव सूर्यवंशी, संजय गवलवाड, गंगाधर सूर्यवंशी, संतोष भुयारे, मालोजीराव वाघमारे, आनंद वंजारे, रामराव सूर्यवंशी, नागेश तादलापूरकर, आझम खान पठाण, व्यंकटराव सूर्यवंशी, आकाश सोनटक्के, उत्तम वाघमारे, Ganpatrao Ghate, N D Rode, S S Bhalerao, G R Suryavanshi, Lalbaji Ghate, Vijay Rankhamb, engineer Bhausaheb Ghode, Ganpat Bhishe, L D Kadam, Kishor Kamble, Hemant Salve, Parmeshwar Bandewar, Datta Kandhare आदीसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन परमेश्वर बंडेवार यांनी केले, तर आभार प्रदर्शन नागराज आईलवार यांनी केले. या बैठकीचे अध्यक्षस्थान दलित मित्र पुरस्कार प्राप्त नेते रामराव सूर्यवंशी यांनी केले. अध्यक्षीय समारोपात त्यांनी या मोर्चासाठी सर्वतोपरी सहकार्य करून नांदेड जिल्ह्यातील हजारो समाज बांधव मांगीर महा महामोर्चामध्ये सहभागी करून घेण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. पाहुयात N three news नेटवर्कचा हा report. Video journalist Kishor Kamble.
आणि सरकारने त्या त्यावेळी जे काय फसवलेलं आम्हाला, की जेव्हा की दोन हजार तीनला आपण क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग अभ्यास आयोग स्थापन केला, त्या आयोगाचा रिपोर्ट आपण दोन हजार आठला दिला. दोन हजार अकराला आयोगावर सरकारने निर्णय घेतला आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब गोखलेने भांडून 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 या ठिकाणी ती मागणी पदरात पाडून घेतली होती. पहिलीच मागणी सरकारनं झुकताना लावली. ही दोन हजार अकराची गोष्ट आहे, ही तुम्हाला पाच टक्के देता येत नाही. आणि तेव्हापासून जे काही आपली जी चळवळ जी काय जे हिंदोळे खात होती, जसं आपण तरी एखादी नाव भरकटले, त्या भरकटलेल्या नावेला मागच्या ह्या दोन वर्षापासून हे सगळी मंडळी ते यात उतरल्यामुळं कुठंतरी आता आपण जवळजवळ आलेलो. आणि म्हणून आता जी काय न्यायमूर्ती अनंत बद्दर समिती जी स्थापन झालेली आहे, तर फार मोठा टप्पा आपण पूर्ण केलेला आहे. आणि सुप्रीम कोर्ट आपल्यासोबत आहे. सुप्रीम कोर्टाचा एक ऑगस्ट दोन हजार चोवीसचा जो काय the state of Punjab versus Davinder Singh जो काही निर्णय आलेला आहे, त्यामुळे सुप्रीम कोर्ट आपल्यासोबत आहे. म्हणून आपल्याला घाबरण्याचं काही कारण नाही. एक शेवटचा धक्का मारण्यासाठी आपण त्या ठिकाणी जाऊया. याच्यामध्ये सर्व पक्ष, सर्व संघटना, सर्व वेगवेगळ्या विचारधारेचे लोक या सगळ्या उद्याच्या आंदोलनामध्ये आहेत. आणि म्हणून या उद्याच्या आंदोलनापुरती आपण विचारधारा बाजूला ठेवूया.
किंवा कुणी बीजेपीचा असेल, कुणी आर एस एसचा असेल, कुणी आंबेडकरवादी असेल, कुणी फुले असेल, कुणी लघुवादी असेल, कुणी आणखी कुठला वादी असेल, तो वाद एवढे मोठं बाजूला ठेवून आपण आणि आता जर सरकारला आपण जर दाखवली नाही तर दोस्तो यावर काहीतरी निर्णय होऊ शकतो. दोन हजार पंचवीस मध्ये हा निर्णय होऊ शकतो. म्हणजे दोन हजार पंचवीस साल हे आपण टार्गेट करतो. जोपर्यंत न्यायमूर्ती बद्दर समितीचा अहवाल येत नाही आणि त्यावेळेस त्यावर निर्णय होत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही थांबू देणार नाही असा निर्धार आपण त्या दिवशी पाच मार्चला करूयात. कारण पाच मार्च ही हा दिवस जो आहे ते संजय ताकतोडेच्या शहादत्वाचा दिवस आहे आणि म्हणून त्या दिवशी जाऊन आपण निर्धार करायचा की जोपर्यंत न्यायमूर्ती बद्दर समितीचा अहवाल दाखल होत नाही आणि त्यावेळेस निर्णय होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. मग कुणी आला तरी ह्या मागणी लढत राहणार झाले आणि कुणी आले नाही आले तरी हे मागणी थांबणार नाही असा निर्धार करूया. मी एवढंच या निमित्तानं माझ्या मनोगत व्यक्त करून थांबतो. जय लहुजी. सगळ्या बैठकीमध्ये आज जो काही चर्चा झालेली आहे ते सरकारनं पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पाटणा उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अनंत बद्दर यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती नेमलेली आहे आणि त्या समितीला अभ्यास करून समितीनं तीन महिन्यामध्ये अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणासंदर्भामध्ये एक अभ्यास अहवाल सरकारला सादर करावा असे सरकारने सूचित केले होते. त्यानुसार समितीने कार्य करणे अपेक्षित होते, परंतु तीन महिन्याचा कालावधी जानेवारीमध्ये संपून गेलेला आहे. आता फेब्रुवारी महिनासुद्धा संपत आलेला, अर्ध्याच्या वर या ठिकाणी संपलेला आहे. अजूनही समितीची जी काही गती आहे ती अत्यंत कासव गती आहे आणि म्हणून मातंग समाजामध्ये या समितीच्या अनुषंगानं आणि सरकारच्या अनुषंगानं फार काही समाधानाची या ठिकाणी परिस्थिती राहिलेली नाही. म्हणून आमची या निमित्तानं सरकारला विनंती आहे की मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने न्यायमूर्ती सुनील शुक्रे समिती नेमली जाते आणि ती समिती अवघ्या एक महिन्यामध्ये सरकारला अहवाल सादर केला जातो आणि सरकार त्यावर निर्णय घेते. परंतु मातंग आणि तळातील जातीच्या अनुषंगानं ज्यावेळेस निर्णय घेण्याची वेळ येते त्यावेळेस निर्णय केवळ कागदावर होतात, प्रत्यक्षात मात्र अंमलबजावणी करताना कुठले ना कुठले कारण या ठिकाणी सांगितले जातात. म्हणून ह्या कारणावर आता मी विश्वास ठेवणार नाही. काल आम्ही तुम्हाला शब्द दिलेला होता की तुम्ही आमच्यासाठी निर्णय घ्या, आम्ही तुम्हाला सत्तेवर आणू. आम्ही आमचा शब्द पाळलेला आहे. आता तुम्हाला शब्द पाळायची वेळ आलेली आहे की तुम्ही सत्तेवर आलेला आहात, आम्हाला दिलेला जो काही शब्द आहे तो तुम्ही पाळला पाहिजे. म्हणून न्यायमूर्ती जी काय अनंत बद्दर समितीचा जो काही अहवाल आहे तो तातडीनं दाखल करावा आणि त्यावर तात्काळ निर्णय घ्यावा ही मागणी घेण्यासाठी ही मागणी या मागणीसाठी महाराष्ट्रातील हजारो लाखो मांगवीर या ठिकाणी आझाद मैदानावर येऊन सरकारला हा सवाल करणार.
एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा.